हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दि.०५ जून २०२५, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसु, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास ज्येष्ठ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. उत्तर रात्री 2:16 एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो हस्त नक्षत्र आहे, जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. सकाळी 9:13 व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. दुपारी 1:03 गरज करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 2:16 वणिज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु मिथुन राशीत, शनिदेव आपल्या क्षमा करा शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:02 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:13 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभू राज्ञा प्रवर्तमान सत्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मास शुक्ल पक्ष बृहस्पतिवासरे हस्त नक्षत्र सिद्धियोगे तैतिलकरणयुक्ताय दशमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या निर्माल्याच्या पाण्यात सोडून द्या मित्रांनो. या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9 वाजून 12 मिनिटांनी 12 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा, यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 8, 12, 15, 16, 19 आणि 20. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 9, 10, 12 आणि 15. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 8, 16 आणि 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 6, 8, 15 आणि 20. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 6, 8, 12, 19 आणि 20. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागातही पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 5 आणि 6. यानंतर माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 6 आणि 8. यानंतर मार्गशीर्ष मासाशिवाय आपल्याला मुहूर्त मिळणार नाहीत. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 5 आणि 6. यानंतर श्रावण मासाशिवाय आपल्याला मुहूर्त मिळणार नाहीत. भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त सध्या तरी या मासामध्ये नाहीत मित्रांनो. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक 5, 6 आणि 8. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. या प्राणप्रतिष्ठेनंतर मात्र आपली जबाबदारी वाढते मित्रांनो, कारण दररोज न चुकता या मूर्तीवर आपल्याला संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा विचार करूनच आपण आवश्यकता असेल तरच प्राणप्रतिष्ठा विधी करावा मित्रांनो.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मपत्रिकेनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. मित्रांनो, असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो, दिवस चांगला आहे, आपण शुभ मंगल कार्य करू शकता मित्रांनो. मुहूर्ता सोडून ज्या कार्याचे मुहूर्त दिले त्या मुहूर्तावरच आपल्याला ते कार्य पूर्ण करायचे. इतर काही शुभ कार्य असेल तर आपण ते करू शकता. दिनविशेष मित्रांनो, दशमी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर आपले आई किंवा वडील जर दिवंगत झाले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि दुपारी 2 ते 4 या वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपला दोष लागण्याची शक्यता देखील असते मित्रांनो. जे रेग्युलर आहे आपण ते केव्हाही करू शकता मित्रांनो, होम यज्ञ कर्मकांड. मित्रांनो, राहू काळ हा दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत असणार आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो कामांमध्ये आपल्या यश प्राप्त होऊ देत नाही मित्रांनो. तेव्हा आपण इतर वेळेमध्ये आपल्या जे महत्त्वाचे काम आहेत आपली ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होईल. मित्रांनो, प्रमुख गोचर ग्रहांमध्ये वक्री व अस्तंगत असलेले ग्रह यामध्ये फक्त 19 मे पासून ते 6 जून पर्यंत बुध ग्रह अस्तंगत आहे. हा नेहमी अस्तंगतच असतो मित्रांनो, रवीजवळ असल्यामुळे. पण अस्तंगत असलेल्या काळामध्ये तो आपल्याला अनुकूल असे परिणाम देत नाही, फळ देत नाही मित्रांनो. याची सविस्तर माहिती आपण जवळच्या ज्योतिषाकडून जाणून घेऊ शकता मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.